माणगाव तालुक्यातील इंदापूर विभागात भुवन ग्रामपंचायत हद्दीत एका तरुण शेतकऱ्याचा जीव अवघ्या कापसा इतका राहिला होता. स्वप्नील सीताराम मोरे, वयवर्ष 29, हा नेहमीप्रमाणे आपल्या बकऱ्या घेऊन बौद्धवाडी परिसरातील जंगल भागात गेला असताना हा अनाहूत प्रसंग घडला. जमिनीवर पडलेली गोल आकाराची फळासारखी दिसणारी एक वस्तू त्याच्या नजरेस पडली. कुणीतरी जादूटोण्याच्या नावाखाली ठेवलेला लिंबू किंवा एखादे फळ असावे असा त्याचा समज झाला. त्यामुळे क्युरियासिटी म्हणून त्यानं ती वस्तू हातात न घेता काठीनं हलवू लागला. काही क्षणातच त्या गोळ्यातून धूर निघू लागला. हे पाहताच स्वप्नीलनं घाबरून काठीनं ती वस्तू जोरात दूर फेकण्याचा प्रयत्न केला आणि त्या क्षणी मोठा धडाका झाला. स्फोट इतका तीव्र होता की शेताच्या कडेच्या भागात खोल खड्डा पडला. स्वप्नीलचा जीव केवळ काठीनं दूर ढकलण्याच्या निर्णयामुळे वाचला, तरीही त्याच्या दोन्ही पायांवर जखमा झाल्या असून तो उपचार घेत आहे. ती वस्तू हातात घेतली असती तर आज जिवंत राहिलो नसतो, असं स्वप्नील म्हणतोय. बकरी पालन आणि मजुरीवर घर चालवणाऱ्या या तरुणावर संकट कोसळल्यानंतर परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झाले. अलीकडच्या काळात माणगाव तालुक्यात जंगली प्राण्यांच्या, विशेषतः डुक्कर, ससे आणि भेकर शिकारीसाठी काहीजण गावठी स्फोटक, अवैध बंदुका किंवा इलेक्ट्रिक जाळे वापरत असल्याच्या चर्चा ठिकठिकाणी ऐकू येतात. कोण हे जीवघेणं सापळे ठेवत आहे, ते कुठून येतात, याकडे संबंधित विभागांनी लक्ष देण्याची गरज आहे, असा नागरिकांचा सूर आहे. या घटनेनंतर वन विभाग आणि पोलिसांनी तपास करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी जोर धरत असून संपूर्ण भागात खळबळ उडाली आहे.